गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ, जय जय शिवशंकर.
इकडे पाटले पाहिलं घरी असतो मग.
10.
10 वाजले.
आरती आरती आरती. नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. Thank you like केल्याबद्दल ताई. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. हो ताई, जेवण वगैरे होऊन मोकळा. मी एकदम बरा आहे ताई. आलो तुम्ही लाईव्हमध्ये, खूप लोक होते, खूप गर्दी पण होती तुमच्या लाईव्हला. होतो मी लाईव्हला. तर मी तुमच्या लाईव्हला होतो मी. हो, जेवण पण झाले. एकदम भारी <laughs> लुक आपला, याला म्हणतात लुक. जेवण झालं, मस्त बसलो आता. पण धडक लागली नाकाला मस्त, नाक दुखरला असं जबरदस्ती, दात पण दुखतो समोरचा, असं झालं. काही नाही, चालायला गेलो आणि खाली बसायला लागलो तर अशा खुर्ची लागली जबरदस्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <coughs> ला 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 ला.
ए जय जय शिव शंकर, काटा लागे ना कंकर, नाम तेरा. लाईक करा पटापट, कमेंट करा भावांनो. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्ते नमस्ते यश भैया, नमस्ते. ओके ताई. हो ताई, काय करता मग? ते खुर्चीला लागलं होतं, काही नाही ताई. हो ताई. हो हो ताई, आवाज ओळखला तर. हो ताई. कमेंट अडकले होते रे बाप. ओके ओके ताई. खूप खूप चांगलं आहे ताई. यश जी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक करे और कमेंट करो सभी लोग. हम एक तर सर्वांनी कमेंट करा पटापट. इथं कमेंट अडकले होत्या बरं का, असं होतं हे प्रॉब्लेम. लाईक करा सर्वांनी. हो ताई. परत सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. फटाफट फटाफट लाइक करो लाइव को. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
कहाँ से हो जय भैया? नहीं, यश भैया. लाईक करा पटापट, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवशंकर सर्वांना. फटाफट फटाफट कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें. लाइक करो फटाफट फटाफट, कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.